श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला.
शहर मध्य विधानसभा मतदारसंघात स्त्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवून युवकांचं मजबूत संघटन करणारे संस्थापक श्रीनिवास संगा यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांसह मंगळवारी दुपारी चार वाजता भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. श्रीनिवास संगा यांनी नागपूर इथं भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांच्या समवेत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजप प्रवेश करण्याची मागणी केली होती. यावेळी बावनकुळे यांनी मुंबई इथं पक्ष प्रवेशासाठी वेळ दिला होता. लोकसभा निवडणुकीपूर्वी श्रीनिवास संगा यांच्या प्रवेशानंतर सोलापुरात तेलुगू भाषिकांचा मोठा मेळावा घेऊन काँग्रेससह अन्य पक्षातील तेलुगू भाषिक कार्यकर्त्यांचा मोठा जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम घेणार असल्याचं श्रीनिवास संगा यांनी आपल्या पक्षप्रवेशाच्या मनोगतात व्यक्त केलं.
आम्हाला सन्माननीय बावनकुळे साहेबांनी बोलवून भारतीय जनता पार्टीत आम्हाला काम करण्यासाठी संधी दिले, हे आमचं सौभाग्य आहे. आणि अशी नेतृत्व आमच्या सोबत असल्यावर आम्ही सोलापुरातील प्रत्येक नागरिकांचा, टेक्स्टाईल पार्क असतील, विडी कामगार असतील, समाजातील प्रत्येक घटकातील अनेक समस्या असतील, असे समस्या आम्ही साहेबांच्या, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मोदी साहेब यांच्या देणी सोलापुरातील भारतीय जनता पार्टी ही पोहोचलं पाहिजे, संघटना कसं मजबूत करता येईल यासाठी मी श्रीनिवास संघ आणि येत्या लोकसभेच्या अगोदर तेलुगू समाजाचा मेळावा घेणार आहे. सोलापुरात साडेपाच लाख संख्या तेलुगू भाषिक आहेत. अशा अनेक लोकांसाठी सगळे वेगवेगळ्या पक्षात विस्तृत झालेले आहेत, यांना एकत्र आणून भारतीय जनता पार्टीत काम करण्यासाठी त्यांना संधी देण्यात येईल आणि त्यांचे प्रत्येक अडचणी साहेबांच्या आशीर्वादाने सोडवण्यात येईल व साहेबांचा आशीर्वाद सदैव आमच्या सोबत राहिला पाहिजे, हीच मी साहेबांसोबत अपेक्षा करतो.
शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंके, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा वडार समाजाचे विश्वनाथ दुर्लेकर, ॲडव्होकेट संदीप संगा, सोमवंशी क्षत्रिय पाटकर समाज पूर्व विभाग अध्यक्ष संतोष बसुदे, उद्योजक किशोर मार्गम, उद्योजक मधुकर सरगम, सामाजिक कार्यकर्ते वैजनाथ उघडे, रवी गोरे आदींनी श्रीनिवास संगा यांच्या नेतृत्वाखाली भाजपात प्रवेश केला. सोलापूर शहरामध्ये काँग्रेसमुक्त करण्याची जबाबदारी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी श्रीनिवास संगा यांच्यावर सोपवली असून श्रीनिवास संगा यांच्या भाजप पक्ष प्रवेशानं सोलापुरात प्रामुख्यानं पूर्व भागात मदत होणार आहे. मुंबई येथील भाजपा प्रदेश कार्यालय इथं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपाचा पंचा आणि हार घालून श्रीनिवास संगा आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचे भाजपमध्ये प्रवेश झाल्याचं जाहीर केलं.
पुढील काळात पक्ष संघटनेचं मजबूतीकरण व बळकटीकरण करण्यासाठी कार्यकर्त्यांची मोठी फळी उभी करून पक्षाची ताकद वाढवण्याची सूचना व शुभेच्छा यावेळी बावनकुळे यांनी दिल्या.
सोलापूरचे एक चांगलं नेतृत्व जे गिरणी कामगाराकरता टेक्सटाईल पार्कमध्ये आणि तेलुगू समाजामध्ये विशेष करून ज्याला चांगली चांगला उत्तम मान्यता आहे, असे श्रीनिवास संगा यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे. समाजाच्या कल्याणाचं कुठलंही काम तुम्ही आणाल, भारतीय जनता पार्टी तुम्हाला कधी खाली हातात जाऊ देणार नाही. समाजाच्या गरीब माणसाकरता आपण काम करायला याची अपेक्षा व्यक्त करतो. मी तुम्हाला शब्द येतो, तेलुगू समाजाचा एक मोठा मेळावा जेव्हा आपण घ्याल, सर्व समाजाचा एक पक्षप्रवेशाचा कार्यक्रम मला घ्याल. मला माहिती आहे तुमची ताकद चांगली आहे. निश्चितपणे सोलापूरच्या प्रवासामध्ये मी आपल्याकडे येईलही आणि एक कार्यक्रम घेईलही, याची काही आपण काळजी करू नका. आपण या पक्ष कार्यालयातून चांगली ऊर्जा घेऊन जा आणि या ऊर्जेचा वापर समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता करा. मोदीजींनी दहा वर्षाच्या गरीब माणसाच्या कल्याणाच्या योजना केल्या, त्या समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो.
यावेळी पक्षप्रवेश प्रसंगी भाजप प्रदेश युवा मोर्चाचे सचिव अक्षय अंजिखाने, प्रदेश कामगार मोर्चाचे उपाध्यक्ष नागेश पासकंठी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य सागर अतनुरे, गजेंद्र कलादगी, विजय आमदाळे, रवी सोपणेकर, समीर पाटील, सूरज धोत्रे, मनोज सावंत तसंच श्रीनिवास संगा यांच्यावर प्रेम करणारे शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. श्रीनिवास संगा यांनी केलेल्या पक्ष प्रवेशानंतर आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, भाजपा लोकसभा समन्वयक अमर साबळे, आमदार श्रीकांत भारतीय, भाजपा जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख यांनी शुभेच्छा दिल्या.